Preview.
नमस्कार, मी सरोज मिश्रा, माया स्किल टेक्निकल इन्स्टिट्यूट ठाणा केंद्र संचालक आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे विश्वकर्मा स्कीम जिथे सुरू आहे. बार्बरचा ट्रेडचा प्रशिक्षणाचा आज पहिला दिवस सुरू आहे आणि या बार्बरच्या ट्रेनिंगचा सेशन वनमध्ये प्रॅक्टिकल सुरू आहे, थेरी आणि प्रॅक्टिकल. तर चला आपण तेथील लाभार्थ्यांना विचारूया की काय कसं काय सुरू आहे त्यांच्या ट्रेनिंगबद्दलचं. इथे सातही तालुक्यामधलं पवनी, तुमसर, लाखांदूर, सात तालुक्यामधले बरेच लाभार्थी इथे दूरदूरून आलेले आहेत. तर त्यांचं थेरी आणि प्रॅक्टिकल सुरू आहे. तर चला आपण लाभ
आपल्याजवळ चांगल्या क्वालिटीचा असा ब्रश असणे आवश्यक आहे. केस झाडून टाकायचे जेणेकरून ग्राहकाला चांगलं वाटलं पाहिजे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगलं होतं, एक प्रोफेशनल सलूनमध्ये पहिलं आपल्याला स्क्रबिंग करायची असते. तर काकाजी म्हणत होते, दादा म्हणत होता मला की स्क्रबिंग केल्याने काय होतंय की ते कण असतात, त्याच्यामुळे इरिटेट होऊ शकते. पण अगर तुम्ही चांगल्या क्वालिटीचा, जसा मी अरोमाचा यूज करते, डायमंड फेशियल स्क्रब हा वापर करायचा. याचे दाणे खूप मऊ असतात आणि स्किनला सॉफ्ट बनवतात.
तर आपण आज विश्वकर्माच्या बार्बर ट्रेनिंगचा पहिला दिवस आहे. तर इथे प्रॅक्टिकल आणि थेरी दोन्ही सुरू आहे. तर इथे सात तालुक्यामधले वेगवेगळे लाभार्थी इथे उपस्थित आहे. तर तेथीलच एक लाभार्थी यांचा आपण आज मनोगत घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. माझे पूर्ण नाव जगदीश तानबाजी पोहनकर आहे. मी सांगलीहून आलेलो आहे आणि आमची तालुका साकोली आहे.
आजच्या प्रशिक्षणाबद्दल किंवा हे जे विश्वकर्माचं प्रशिक्षण सुरू आहे त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
आज आम्ही सकाळपासून या विश्वकर्मा योजनेकरता या ठिकाणी ट्रेनिंगला आलो. तर सकाळपासून आमच्या रेग्युलर म्हणजे सेशन चालू आहे. पहिल्यांदा आम्ही आलो, त्याच्यानंतर आमचा पिरियड वगैरे घेतला सरांनी, त्यानंतर आम्हाला माहिती दिली व्यवसाय कसा करायचा, त्याच्या अनुषंगाने आणि प्रॅक्टिकलसुद्धा आम्हाला करून दाखवले. आम्हाला व्यवसायाचा दुसरा नवीन लुक मिळाला.
आपल्याकडे प्रॅक्टिकल सुद्धा सुरू आहे. आपले ट्रेनर आहे मोहन चावके सर, की जे लाभार्थ्यांवर प्रॅक्टिकल करून दाखवत आहे. हे ऑलरेडी बार्बर ट्रेडचे जे आहे ऑलरेडी प्रशिक्षित लोक आहेत, पण यांना नवीन डिजिटल पद्धतीने कसा यूज करायचा किंवा कसे टेक्निक नवीन पद्धती आहे ते आपले जे ट्रेनर आहे यांना थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.